नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे Study with AJ या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण जे अनाऊन्समेंट केली होती की आपण पोलीस भरतीचा जो संपूर्ण कोर्स आहे तो मोफत सर्वांसाठी उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये आपण गणित बुद्धिमत्ताचे जे दोन लेक्चर्स टाकले आहेत दिशाज्ञान या चाचणीवर, आपण पूर्ण बेसिक व्हिडिओ बनवले आहेत. ते या बेसिकवरून आपण पूर्ण प्रो लेवलपर्यंत जाणार आहोत आणि शेवटी आपण पुन्हा एकदा सर्व क्वेश्चन्स फास्टमध्ये एकदम अति वेगवान पद्धतीने कसे सोडवायचे, त्यामध्ये काही ट्रिक्स असतील, हे सर्व आपण पूर्ण बेसिक झाल्याच्या नंतरच बघणार आहोत. मित्रांनो, गणित बुद्धिमत्ताचा आपण बुद्धिमत्तेचे लेक्चर्स टाकलेले आहेत आणि आजपासून आपण मराठी व्याकरणाचेही त्यामध्ये लेक्चर टाकणार आहोत. मराठी व्याकरणाचे लेक्चर्स टाकताना मित्रांनो आपण ए टू झेड शेवटपर्यंत सगळं मराठी व्याकरण त्यामध्ये घेणार आहोत. मराठी व्याकरण एम पी एस सीच्या परीक्षेपासून कंबाईन असेल, सरळ सेवा जे आपल्या बँकिंग असतील, तलाठी असेल, जिल्हा परिषदच्या परीक्षा असतील, ग्रामसेवक, आरोग्य विभागाच्या, पोलीस भरतीच्या सर्व प्रकारचे जे प्रश्न आतापर्यंत आले ते सर्व प्रश्न आपल्या मराठी व्याकरणाच्या या कोर्समधून तुमचे निश्चित सुटतील याची मला खात्री आहे. मित्रांनो, याच दृष्टीने आपण तो मराठी व्याकरणाचा अभ्यास करणार आहोत की यापुढे आपल्याला कोणतीही परीक्षा द्यायची झाली तरी पण आपलं मराठी व्याकरण हे पक्कं असायला पाहिजे. आणि ह्या व्हिडिओनंतर, ह्या बॅचनंतर तुम्ही जी सिरीज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणाची, ह्या सिरीजनंतर तुम्हाला कुठलाही मराठी व्याकरणाचा कोर्स करायची गरज राहणार नाही याची खात्री मी देतो मित्रांनो. फक्त तुम्ही माझी जी मेहनत आहे, मी तुमच्यापर्यंत जे मराठी व्याकरण पोहोचवत आहे ते सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे. सर्वांना हा यूट्यूब चॅनलमधून आपला जो मराठी व्याकरण सिरीजचा प्रोग्राम आहे हे सर्वांपर्यंत तुम्ही पोहोचवावा हे तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो. आणि आजपासून आपण या मराठी व्याकरणाची सिरीज टाकणार आहोत. त्या सिरीजमध्ये पूर्ण घटकनिहाय आपण सगळं शिकवणार आहोत. घटकनिहाय शिकवताना त्यामध्ये घटकनिहाय आपण प्रश्नांचंही विश्लेषण बघणार आहोत. काही अवघड प्रश्न असतील, काही कॅन्सल होणारे प्रश्न असतील, काही अपवादात्मक काही गोष्टी असतील, ह्या सर्व गोष्टी आपण इन डिटेलमध्ये त्या ठिकाणी बघणार आहोत. तरी मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवत जा आणि ही नम्र विनंतीच आहे मित्रांनो तुम्हाला की तुमच्या प्रतिक्रिया जेव्हा मला मिळतात तेव्हा मला एक आतून एनर्जी मिळते. मी तुमच्यापर्यंत माझ्या पूर्ण ताकदीने उतरतो मित्रांनो. तुम्ही मला प्रतिक्रिया देऊन सहकार्य करावे. धन्यवाद.